नमस्कार मित्रांनो, Maharashtracha Pudhari आपल्या न्यूज चॅनल मध्ये मी अनिल तिवारी आपलं पुनश्च स्वागत करतो. महत्वाची बातमी, मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अस्वस्थ असतानाही राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्या जन्मोत्सवात सहभागी होऊन मराठा आंदोलकासह सिंदखेड राजा येथे अभिवादन केले. दिवसभरात ठिकठिकाणी सकल मराठा समाजाच्या मुंबईला जाण्यासंदर्भातल्या चर्चा केल्या. त्यावेळी जरांगे पाटील म्हणाले, राजकारण माझा विषय नाही, मी फक्त समाजासाठी काम करत आहे. पहा काय म्हणाले जरांगे पाटील, स्पेशल रिपोर्ट.
नाही, ड्रोनची नाही आवश्यकता, परंतु 144 त्यांनी 18 तारखेपर्यंत लावलेली होती. आता माहिती नाही मला, परंतु आता आमचा नाविलाज, आम्ही जाणार आहेत. आम्ही 18 तारखेपर्यंत त्यांनी 144 लागू केला होता म्हणून आम्ही 20 तारीख धरली होती. तुम्ही पुढे पुढे लांबीत राहणार तर आमच्या न्यायापासून आम्ही हटणार नाहीत. 20 हो नाही ते ठीक आहे, त्यांचं असू शकतं, परंतु आम्ही त्यांच्या 144चा आणि सरकारचा सन्मान केला होता की आपण 18ला न जाता 20ला जाऊ, परंतु आमचा नाविलाज आहे, आम्हाला जावं लागणार आहे 20ला.
26 जानेवारी त्यांनी कारण दाखवलेलं आहे.
मराठ्यांना सरसकट आरक्षण हे प्रश्नचिन्हच आहे, नरेंद्र पाटलांनी म्हटलं.
नाही मिळालं आहे, प्रश्नचिन्ह फिरण्याचा काय संबंध, मिळालं. 54 लाख नोंदी सापडल्यात, परिवारांना मिळायला लागलं. 2-2.5 करोड मराठ्यांना आताच मिळाले, थोडं राहिले आता मिळालं.
छत्रपती संभाजीराजांनी काल स्वराज्य पक्षाची स्थापना करायचे जाहीर केलेलं आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना बोलले.
नाही आता ते
तर त्यांनी तुम्हाला आमंत्रण दिलं तर तुम्ही सुद्धा निवडणुकीत उतरणार का?
नाही, नाही, राजकारण माझा विषय नाही आहे. मी सामाजिक काम करतोय, समाजासाठी काम करतो, करत राहणार.
जालन्यात कुणबी सेनेने काल आरोप लावला होता राजेश टोपेंवरती, आमच्यावर अन्याय होतोय आणि राजेश टोपेंमुळे आमच्यावर जास्त अन्याय होतोय आणि या सर्व दंगलीसाठी राजेश टोपेंवर त्यांनी आरोप केले होते.
मग आता त्याचं उत्तर ते देतील ना, मी कसं देणार त्याचं उत्तर?
आणि अंतरवाली सराटीचे जे आंदोलन झालं ते प्री प्लॅन होतं असं त्यांचा आरोप आहे.
प्री प्लॅन होतं आणि त्याला
आंदोलन तुम्हाला सांगतो, कोणाचे विचार घेऊन जर आंदोलन केलं तर इतक्या 5-5 महिने टिकत नसतं.
जरांगे साहेबांना याची माहिती होती असं.
कारण वेळोवेळी त्याला विचारायचं, त्याला सांगायचं, शब्द विचारायचे, इथं तुम्हाला भिडायचं, कोणाला विचारून बोलायचं म्हणलं इथं सोपं नाही. इथं चांगल्या चांगल्याच बत्ती गोल होती.
20 तारखेला आमरण उपोषण आहे तुमचं मुंबईला आणि व्यवस्थेसंदर्भात सरकारसोबत काही चर्चा वगैरे काही?
नाही नाही नाही, आम्ही आता ते करायचे नाही त्यांचं, पण आम्ही तयारीने चालू व्यवस्था करून सगळी. तेवढा एकच प्रॉब्लेम आहे आमचा फक्त, आता तेवढा त्यांनी केला तर बरं आहे.
काही निरोप आलाय का? काही निरोप आलाय का?
नाही नाही काय नाही निरोप.
कुणबी सेनेचं असं म्हणणं आहे की आमचं आमचं आरक्षण आम्हाला द्या.
मूळ आरक्षण आमचे हकदार आम्ही आहोत, मराठ्यांना नंतर द्या, पहिले आम्हाला आरक्षण द्या. आम्ही जे डॉक्युमेंट दिले ते टोपे साहेबांना, त्यांनी त्यांचा गैरवापर केला,
मराठा कुणबी एकच आहेत ना
त्यांचा असा आरोप आहे.
वायंदेशी कोण?
वाईन दिशी अक्कर मराठा असे त्यांचं म्हणणं आहे.
सगळे. हे बघा, आमच्या नोंदी सापडल्यात, आमच्या पुरता आम्ही असं बोलतो की सरकारी सापडल्यात, आडमोठपणा नाही आहे. सरकारी नोंदी सापडल्या, त्यामुळे ओबीसी आरक्षणात मराठा जाणार आहे आणि गेला आता.
नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.